दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत अर्थात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्राने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने विकासाच्या दृष्टीने नवे पाऊल टाकले आहे. दावोस वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये चार लाख एकोणीस हजार तीनशे एकवीस कोटींची गुंतवणुकीचे करार करून राज्याने जागतिक स्तरावर आपली महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. यामुळे ब्याण्णव हजार दोनशे पंच्याण्णव नव्या रोजगार संधी निर्माण होणार असून राज्यातील आता युवकांना त्यांच्या करिअरसाठी मोठी चालना मिळणार आहे. इतक्या मोठ्या रकमेचे करार होणे हा एक नवा विक्रम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामंजस्य करारांच्या व्यतिरिक्त विविध कंपन्यांच्या प्रमुखांच्या भेटी घेतल्या आणि त्यांना महाराष्ट्रात गुंतवणुकीसाठी निमंत्रित देखील केलंय. तर टाटा समूहाचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन यांची देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आहे. तर टाटा समूह तीस हजार कोटींची गुंतवणूक करणार आहे. तर काल्सबर्ग समूहाचे सीईओ जेकब अरुप अँडरसन यांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आहे. काल्सबर्ग समूहाने महाराष्ट्रात गुंतवणुकीची इच्छा प्रदर्शित केली असून त्यांना आता संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. रिटेल क्षेत्रात कार्यरत लुलू समूहाचे प्रबंध संचालक एम एस युसुफ अली यांची देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आहे. त्यांनी नागपुरात गुंतवणूक करण्याची इच्छा प्रदर्शित केली असून महाराष्ट्रातही त्यांनी विस्तार करण्याची तयारी दर्शवली आहे. याबरोबरच रिन्यू पॉवरचे अध्यक्ष आणि सीईओ सुमंत सिन्हा यांनीही त्यांची भेट घेतली आहे. बीड जिल्ह्यात पंधरा हजार मेगावॅट पाईपलाईन आणि पवन ऊर्जा प्रकल्पाबाबत यावेळेस चर्चा देखील झालेली आहे. तर श्नाइडर इलेक्ट्रिक इंडियाचे प्रबंध संचालक आणि सीईओ दीपक शर्मा यांची देखील त्यांनी भेट घेतली आहे. जागतिक बँकेच्या मदतीने राज्यातील आयटीआयच्या सक्षमीकरण कार्यक्रमात तसंच ऊर्जा क्षेत्रात एआयच्या वापराबाबत सहकार्य करण्याबाबत यावेळेस चर्चा झाली आहे. तर अहिल्यानगर आणि नाशिक येथे विस्तार करण्याच्या त्यांच्या योजना देखील सुतोवाच श्री शर्मा यांनी केली आहे. तर मास्टर कार्ड पीएसीचे अध्यक्ष लाईंग हाई यांची मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली आहे. तर लुईस ड्रेफसचे सीईओ मायकल ग्लेची यांच्याशी शेती, अन्न प्रक्रिया आणि आंतरराष्ट्रीय शिपिंग आणि वित्तीय क्षेत्राबाबत मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली आहे. शेतीच्या क्षेत्रात अधिक सहकार्य वाढवण्यावरती यावेळेस चर्चा करण्यात आली आहे. तर कॉइंगझटचे सीईओ रविकुमार एस यांची देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.